संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या आरक्षणात
आणि काय ते असं संभाजी भिडेंनी ह्याच्यावर काय कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या ज्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशा अनेक पक्षप्रमुख जे आहेत आपल्या बैठका किंवा त्यासोबत पत्रकार परिषदा घेत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती शरदचंद्र पवार गटाचे नेते असणारे शरदचंद्र पवार यांनी ज्या काल एक पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी थेट एकाच वाक्यामध्ये जे आहे संभाजी भिडे यांचा विषय संपवलाच आणि त्यासोबत संभाजी भिडे यांची थेट लायकीच काढली. तर त्याचं झालं काय आपण ते पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी शरद पवार यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता. तो प्रश्न संभाजी भिडे यांच्या संदर्भात होता. तर त्या ठिकाणी बोलत असताना शरद पवार यांनी थेट उत्तर दिलं की मी संभाजी भिडे यांच्याबद्दल बोलावं किंवा त्यांच्याबद्दल एखादी प्रतिक्रिया द्यावी एवढी त्यांची लायकी आहे का, अशा प्रकारचं एका वाक्यात त्यांनी बोलत जे आहे उत्तर जे आहे थेट पत्रकाराला दिलं आणि त्यानंतर ज्या एकच शांतता त्या ठिकाणी पाहायला मिळाली. परंतु त्यानंतर त्यांचं जे वक्तव्य, त्यांचं जे भाषण आहे ते मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल झालं आणि त्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया किंवा कमेंट सोशल मीडियावरती केल्या गेल्या. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, शरद पवार यांनी केलेल्या त्या स्टेटमेंटनंतर जे अनेक जण म्हणतात शरद पवार यांनी थेट एका वाक्यात जे आहे चांगलाच विषय संभाजी भिडे यांचा संपविलेला आहे. तर चला पाहूया ते नेमकं काय म्हणालेत. परंतु पुन्हा एकदा विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
7-8 वेळा बारामती लढलो, आता बारामतीमध्ये रस नाही, असं पुण्यात 2 दिवसांपूर्वी त्यांनी म्हटलं.
आता रस नाही.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते, त्याला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथे जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही,
अलीकडे ज्या मुलाखती त्यांनी दिल्या त्यात पवार साहेब हे वंदनीय आहेत आणि त्यांच्यावरती टीका करणं योग्य नव्हतं असं ते सांगायला लागले सर. यापूर्वी उलट पाहायला मिळालं खरं तर.
माझ्या काय ऐकण्यात नाही आलं.
शेवटचा प्रश्न असा की कर्जत जामखेडमधून अजित पवारांसाठी सर्वे होतात असं रोहित पवार म्हणाले. बारामती सोडावी लागते अजित पवारांना असं तुम्हाला वाटतंय का?
मला या दोन्ही गोष्टीची माहिती नाही.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या आरक्षणात
आणि काय ते असं संभाजी भिडेंनी ह्याच्यावर काय कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे
सुनीता केजरीवाल तुम्हाला भेटल्या काल?
नाही नाही.
तर हल्ली असे प्रश्न इथे विचारतात. म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच झालेला आहे. संभाजी भिडे अमुक तमुक.
नाही सर, काल भेट होती.
चला.
केजरीवाल काल भेटून गेले.
सुनीता केजरीवालांचा विषय होता सर. काल सुनीता केजरीवाल भेटल्या.